हॅलो, हां बोल. हो अगं आलोय सुरेशकडे. अगं माहिती आहे, तू मलाच काय सांगतेस, आपले 50,000 रुपये त्याला दिलेत मी, मला माहिती आहे. सुरेश जिवंत आहे का आता? गेला ना तू काल? हा हा हो बाबा मागतो, बायकोकडून मागतो. हो अगं सुतक आहे ना आता त्यांच्याकडे, मग माझ्या पद्धतीने मागू दे. हा ठेव फोन. हा ए वहिनी उलट झालं, इकडे नमस्कार तिकडे पप्पी पाहिजे ना, उलट झालं जरा. आता काय उपयोग आहे तिकडे तो.
मी काय सुरेशला फ्लाइंग किस द्यायचे हो काय.
मला आता 3 दिलेत तुम्ही.
तुम्हाला नाही दिले हो.
हा
मी सांगते, मी माझ्या नवऱ्याला द्यायचे सुरेशला.
करेक्ट आहे.
ऑफिसला जायला निघाला ना, मी अशी खिडकीत उभी राहायचे, तो बिल्डिंगच्या खाली आहे, तिथून मी आता मी कोणाला देऊ, आता मी कोणाला देऊ, कोणाला देऊ?
हे 13 13 13 सुरूर तसं आहे का?
मी द्यायचे की नाही फ्लाइंग द्यायचे की नाही?
हो हो, मला माहिती आहे ना, द्यायचे ना फ्लाइंग किस द्यायचे ना वहिनी. तुम्हाला सांगतो जगुले, कसं आहे, सुरेश जेव्हा ऑफिसच्या दौऱ्यावर जायचा ना तेव्हा नेमका मी तिथं खाली यायचं, वहिनी मला फ्लाइंग किस द्यायच्या का नाही?
वहिनी तुम्हाला फ्लाइंग किस द्यायच्या?
हो, अशा वर्ण सोडायच्या, झेलल तो झेलल. हा, मी चप्पल ना मी पटकन घ्यायचं.
अशा अशा भोरट्या गोष्टी करायला लाज नाही वाटत का? तुमच्या फ्लाइंग किस तुम्ही तुमच्या बायकोला का नाही देत?
नाही, ती त्यावेळी ना मशीर लावत असायची ना.
तुरे
वहिनी
मी
परत या,
वर घे.
हा
तुरे परत या.
वहिनी, वहिनी प्लीज आता आवरा स्वतःला. वहिनी आता कंट्रोल केलं पाहिजे स्वतःला. वहिनी एक गोष्ट सांगू का? वहिनी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. हा शर्ट काढाल का? खूप विनोदी दिसतंय ते आल्यापासून.
मी पण मगाचपासून तेच सांगतोय, माझा हसूच आवरत नाही.
हो वहिनी शर्ट जरा काढला.
मी नाही घालणार, मी नाही घालणार माझ्या नवऱ्याचा शर्ट. मला त्याला जवळ ठेवायचं. मी नाही घालणार शर्ट, नाही घालणार.
वहिनी शांत व्हा, शांत व्हा वहिनी, शांत व्हा. एक मिनिट वहिनी, वहिनी एक मिनिट. हे बघा मला सांगा हे कसं झालं सगळं, मला सांगा.
काय सांगू तुम्हाला भाऊजी, ऑफिसच्या मित्रांबरोबर खंडाळ्याला पिकनिकला गेले, पी पी प्यायले, जंगलात फिरायला गेले, सिंहाची गुहा दिसली म्हणून त्यात घुसले. ती गुहा नव्हती, रेल्वेचा बोगदा होता. सिंहगड एक्सप्रेस ने उडवला.
वाईट वाईट
वाईट झालं,
गेला ग माझा नवरा गेला. हसताय का रे?
वाईट
वाईट झालं, खरंच वाईट झालं, वाईट झालं. हे बघा वहिनी, वहिनी आवरा आवरा वहिनी, स्वतःला आवरा. केवढे आहात? नाही नाही
काय बोलता वय?
केवढ्या आहात दुःखात तुम्ही वहिनी. मला सांगा ह्यालाच तर आयुष्य म्हणतात की नाही, मला सांगा.
हो हो वहिनी, कसं आहे वहिनी, आयुष्य हे मृगजलासारखं असतं का नाही?
बस बस नको बस.
लाईन चांगली होती म्हणून म्हणून घेतले.
नाही, काही गरज नाही लाईन, काही गरज नाही. वहिनी आता बस झालं दुःख. वहिनी माणूस जातो, आपल्याला दुःख होतच, कुणाला होत नाही मला सांगा.
खरं आहे.
पण दुःख आयुष्यभर कवटाळून बसायचं का मला सांगा? हा, विसरायचं सगळं आता. आपण आता आयुष्यात चांगलं बघायचं फक्त. सुरेशवर प्रेम होतं तुमचं? खूप होतं की नाही प्रेम मला सांगा? मग सुरेशच्या सगळ्या शेवटच्या इच्छा तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत की नाही? हा, करणार, तुम्हीच करणार ना मला सांगा? हा, आपण करायच्या सुरेशच्या सगळ्या शेवटच्या इच्छा आपण पूर्ण करायच्या. त्यांनी कुणाकडून तरी पैसे घेतले असतील, आपण द्यायचे पैसे. देणार की नाही? कोण देणार? तुम्हीच देणार की नाही? हा, एखाद्याचे पैसे घेतल्यावर आपण जर दिले, पुण्याचं काम असतं बाबा.
नाही बरोबर आहे. आयुष्य कसं मृगजलासारखं असतं का नाही?
नका ना, नका ना, कशाला मृगजल सारखं आणताय मध्ये?
ते लाईन चांगली आहे ना म्हणून.
अगं नका घेऊ, गरज नाहीये त्या लाईनीची, मी आहे ना. चला वहिनी, वहिनी चला, आता आपण उठायचं आहे. हा, चांगली कामं करायची, सगळ्या उधारी सगळ्या तुमच्या चुकून टाकायच्यात आता. हा, काही नाही करायचं, काय बरोबर की नाही?
नाही बरोबर आहे. म्हणजे आयुष्य कसं असं म्हणजे मृगजलासारखं असतं.
अरे नका घेऊ ते मृगजळ.
नाही जरा लाईन चांगली आहे.
अरे काय लाईन, अख्खं मृगजळावर स्किट करायचंय का? काय लाईन काय मला सांगा.
कसं काय म्हणजे मृगजलाच्या मागे धावत धावत जाऊन ना माणूस थकतो, एवढंच थकतो.
हा, आणि पुढे या वाक्यासाठी जीव जात होता तुझा, धावत धावत थकतो, संपलं एवढंच. चार वेळा मला अडवलंस तिकडे, माझं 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 मला बोलायचंय, थक, एवढंच वाक्य तुझं. आता शांत बस जरा, गप्प बसा जरा, आता शांत बसा जरा.
पाठ केलं होतं ना म्हणून म्हटलं मग.
ऐका वहिनी, वहिनी आता आपण शेवटची इच्छा पूर्ण करायची आहे. हा, सगळं कर्ज आपण देऊन टाकायचंय, कळलं का तुम्हाला? हा, चला चला. हा हा
भाऊजी मला माहिती आहे, मला माहिती आहे तुमचा व्यवहार शिल्लक आहे ना, मला माहिती आहे.
हा
50,000 रुपये राहिले.
हा, पण माझं काही असं महत्वाचं नाही, मी घरचाच आहे वहिनी, नंतर दिले काही प्रॉब्लेम, आपण व्यवहार करूया नंतर.
नाही नंतर नंतर नाही, आता आता म्हणजे आता आमचे व्यवहारात चूक होते की नाही?
हो मला माहिती आहे ना.
एकदम
म्हणजे माझ्याकडनं एकदा ना एक चमचा दही नेला होता वीर जाण्यासाठी, दुसऱ्या दिवशी चमचाभर दही मला आणून दिला होता का नाही काय समज, म्हणजे व्यवहाराला चोख होते का नाही ते.
नाही बरोबर बरोबर,
हो
तुम्ही काळजी करू नका, सगळं होणार, सगळं होणार.
हो हा हा,
एक काम करा, तुम्ही 50,000 रुपये देऊन टाका.
50,000 देऊ? नाही नाही, 50,000 मी कसे देणार? 50,000 तुम्ही मला द्यायचे ना.
नाही नाही, तुम्ही माझ्या नवऱ्याकडनं उसनवारी पैसे घेतले होते ना, ते माझे मला परत देऊन टाका.
नाही नाही, काहीतरी गडबड होते. अहो तुमचा नवरा आहे ना सुरेश, त्याने माझ्याकडून पैसे घेतले होते, कळलं का तुम्हाला?
शक्यच नाही. सुरेशने तुमच्याकडनं पैसे घेतले नव्हते, तरी जर पैसे घेतले असते तर तरी तुम्हाला ते दिले असते.
नाही नाही बरोबर आहे. म्हणजे माझ्याकडनं चमचाभर जेव्हा दही घेतली ना तर दुसऱ्या दिवशी मला
अरे तुझं काय आहे दह्याच्या मध्ये?
दह्याचा काय संबंध आहे मध्ये? इथे पैशाचं बोलता, दही कुठे आणतो मध्ये तो? हे बघा वहिनी, माझं ऐका, खरंच पैसे घेतले होते, 75,000 रुपये घेतले होते माझ्याकडून.
अजिबात नाही. त्यांनी जर 75,000 तुमच्याकडनं घेतले होते तुम्ही म्हणताय, मग डायरीत एक मिनिट, ही बघा, एक मिनिट, ही बघा, ही त्यांची डायरी.
हो.
हे बघा, Sameer Choughule, बरोबर की नाही? हे बघा, याच्यात काय लिहिलंय हिशोब बघा.
हा.
हे बघा, Sameer Choughule, पान कुठे गेलं? हे बघा, हे बघा, हे बघा, काय लिहिलंय बघा, Sameer Choughule 50,000 रुपये राहिले ना.
अरे मग तेच सांगतोय ना, सुरेशनी माझ्याकडून 75,000 घेतले होते, त्यातले 25 त्याने मला परत दिले, म्हणजे राहिले किती? 50,000. तेच लिहिलेत, Sameer Choughule 50,000 राहिले.
नाही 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 नाही, त्यांनी जर तुमच्याकडनं 75,000 घेतले असते तर त्यांनी तुम्हाला 75,000 दिले
हा
नाही
असते.
हे बघा वहिनी, हे बघा वहिनी, मला 50,000 द्यायचे आहेत.
बरोबर आहे.
हो मग द्या द्या.
नाही नाही, सुरेशनी घेतलेले पैसे तुम्ही मला द्यायचे आहेत.
अजिबात नाही, त्यांनी काही तुमच्याकडनं पैसे घेतलेले होते. एक मिनिट, आहे बघा, डायरीत लिहिलेलं नाहीये तसं.
अरे तुमचा नवऱ्याने अर्धवट लिहिलं, त्याला मी काय करू?
नीट बोला,
हॅलो बोला, हॅलो, थोडी बिन धरवायचं नाही, शांत बस, दुःखाचं घर आहे ना.
नीट बोला. माझा नवरा गेला, कालच गेलाय बघा. मोरे, काय वाटतं का या माणसाला?
नाही ते काय.
त्याने अर्धवट लिहिलंय, पैसे
कसं बोलतो हा माणूस?
हो
घ्यायचे मला, द्यायचे.
गप्पा बसा, पैसे देऊन टाका, पैसे देऊन टाका.
हो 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 हा
तुम्ही घेतले होते ना पैसे, देऊन टाका.
मी नाही देऊ शकत पैसे.
काय खोटं बोलतोय माणूस, काय
ओ चौगुले, विधवाबाईला फसवतोस तो.
अरे मी नाही फसवलं बाबा, ही बाई खोटारडेपणा करते आता.
तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही खोटं बोलताय, एक नंबरचा खोटा. एक मिनिट बसा तुम्ही इथे, बसा, बसा इथे, बसा इकडे.
काय करते?
आमच्या यांनी तुम्हाला गेल्या आठवड्यात फोन केला होता, तुम्हाला काय विचारलं होतं?
हा
Sameer Choughule बाबा तुला पैसे मिळाले ना? तर तुम्ही काय सांगितलं होतं? हो मला पैसे मिळाले.
हो हो.
म्हणजे आमच्या यांनी तुम्हाला उसनवारी पैसे दिले होते.
अरे ते उसनमारी नव्हते, 75,000 घेतले होते, त्यातले 25 परत दिले. मग फोन केला, 25 मिळाले का? मी हो म्हणालो, असं घडलं.
कसा खोटारडा माणूस आहे हा, कसा खोटारडा माणूस आहे.
नाही ते काय
अरे लाज बाळग माणसा, अरे तुला पैसे हवे होते म्हणून माझ्या नवऱ्याने माझे दागिने गहाण टाकले आणि तुझ्या बायकोचं ऑपरेशन करायचं होतं ना अटेंडंटचं, त्याला पैसे दिले.
माझ्या बायकोचं कसलं ऑपरेशन?
अटेंडंटचं.
अटेंडन्स?
म्हणजे म्हणजे ते पोटाचं असतं ना, मग त्यांना सांग ना, मला काय सांगतो.
अरे अपेंडिक्स म्हणतात त्याला. आणि माझ्या बायकोचं कधी ऑपरेशन झालं? माझ्या बायकोचं नाही झालं. मला पैसा द्या रे,
खोटं बोलता तुम्ही,
मला पैसा पाहिजे.
ए बाबा,
खोटं बोलता. कुठून द्यायचं मी तुम्हाला पैसे?
एक मिनिट, एक मिनिट, आता खूप होत आहे. हे सूतक आहे म्हणून आतापर्यंत बोलत नव्हतो, पण तुमचा नवरा ना, तुम्हाला माहिती आहे तुमचा नवरा काय होता?
बसा.
एक नंबरचा जुगारी होता तो.
बापरे बापरे, गेलेल्या माणसाबद्दल वाईट बोलताय, जीभ झडेल तुमची.
नाही तर काय बोलतो काय.
खरं ते बोलतोय मी, एक नंबरचा जुगारी होता आणि माठ होता, माठ. त्याला कुणीही फसवायचं. एकदा 2 पत्ती हातात घेऊन 3 पत्ती खेळत होता.
त्यात हरला लाखो रुपये. गड्डा झब्बू मध्ये एकदा लाखो रुपये हरला. एकदा त्या अरुण कदम बरोबर मेंढीकोट खेळत होता. अरुण म्हणाला मेंढी माझ्याकडे, ही बघ बॅ. याच्यावर तो म्हणाला अरे बापरे मी हरलो, दिले लाखो रुपये त्याला.
नाही नाही, शक्य नाही, शक्य नाही. म्हणजे कसा, माझ्याकडनं चमचाभर दही घेतलं होतं तर मला
अरे तुझ्या आला दह्याच्या घाल ते दही, आता दही कुठून आणतो मध्ये तो?
व्यवहाराच्या गप्प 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 बसा, तुला उगाच बाहेर नको, दुःखी
गप्पा बसा, गप्पा बसा एकदम. लोकांना तमाशा नको, तमाशा नको. एक मिनिट, गप्पा बसा, गप्पा बसा
मला माझे पैसे पाहिजेत.
दुःखी गप्प बस.
एकदम. एक मिनिट, वाटेल ते बोलू नका. एक मिनिट, माझ्या नवऱ्याने तुम्हाला फोन केला होता, तुम्ही त्याच्यावर हो बोलला होता, मी माझ्या कानांनी ऐकलं.
केला होता. हो. मग मी काय बेंबीने ऐकतो?
ए चौगुल्या वासाड्या, एका विधवा बाई समोर तू बेंबीचा जोक करतोस?
बघा,
बेंबीचा काय महत्व आहे त्या बेंबीला मला सांग, काय महत्व आहे? अरे त्या बेंबीला एक नाल असते, ती जन्माताच कापली जाते, बाकी काय महत्व आहे मला सांग? हा, फक्त आंघोळ झाल्यावर ती बोट घालून साफ करायची, नाही तर कापूस होतो. काय समाजात काय बेंबीवर जो करतोस वासाड्या?
अरे तू बेंबीची काय मला माहिती देतो?
म्हणजे
पैसे टाका,
इथं प्रश्न काय? मला माझे पैसे पाहिजेत.
पैसे काय पैसे
पैसे टाका तुम्ही. एक मिनिट, आरडाओरडा करू नका, लोक आहेत घरात.
मला माझे पैसे पाहिजेत.
अरे देतील पैसे, काय तुला पैसे तू घेतलेस पैसे त्यांच्याकडनं?
हा,
नमस्कार, ते विचारे कॅटरर्सकडून आलोय मी. ते 13व्याच्या जेवणाची ऑर्डर तुम्हीच दिली होती ना?
हो.
हा, ते 100% ॲडव्हान्ससाठी आलोय मी.
100% ऍडव्हान्स असतो का रे कधी? मग त्याला ऍडव्हान्स कशाला म्हणतात?
आमच्याकडे असतो, आमच्याकडे असतो, आमच्याकडे असतो
बस बस झालं चौगुले, आता ऍडव्हान्स तरी द्या.
ॲडव्हान्स.
मी कशाला देऊ?
कशाला देऊ म्हणजे? माझ्या नवऱ्याचे पैसे उसनमारी घेतले, बुडाखाली ठेवले, पैसे काढा माझ्या नवऱ्याचे.
अरे मी नाही घेतले, त्याने माझ्याकडून घेतले होते.
ये चौगुल्या, तू पैसे देस हा, अख्खी बिल्डिंग मधले माणसं बोलवेन आणि तुला तुडव तुडव तुडविना सांगून ठेवतो.
अरे मी नाही,
बिल्डिंग मध्ये कशाला? मी आहे ना अख्खी, मी अख्खी तुडवेन याला.
हा
अरे हे,
पैसे काढ, पैसे काढ माझ्या नवऱ्याचे.
पैसे
अरे माझ्याकडे नाही आहेत पैसे, खरंच नाही आहेत.
काय खोटं बोलतोय हा, पैसे नाही.
किती?
एक मिनिट थांब, किती किती बिल आहे बाबा?
अरे काय
40,000 झाले.
दे 40,000 रुपये.
काय खिशात घेऊन फिरतो का 40,000?
ए
खिशात घेऊन फिरतो का मी 40,000 रुपये?
पैसे का
पैसे ट्रान्सफर कर, पैसे ट्रान्सफर कर पहिले.
नाही ट्रान्सफर करू, अकाउंटला नाही आहेत.
एक मिनिट,
ऑर्डर कॅन्सल करू का?
पैसे का घ्या, थांबा,
ऑर्डर
अंगठ्या काढ,
घ्या,
आहेत पैसे काढा
अरे
घ्या अंगठ्या
घ्या,
तुम्ही, काढा.
अरे तू काय मदत करतो?
काढून घ्या, घ्या, घ्या पैसे काढा, काढा
घ्या, सगळं घेऊन
अरे आता 10 मिनिटापूर्वी सांगितलं मदत कर, तू काय हे
माझ्या नवऱ्याचे पैसे काढ, खिशातून काढून घे, रुमाल घे, द्या
सगळं काढ, सगळं काढ. एक मिनिट काढ, एक मिनिट थांब.
काय करतो? अरे हे काय चाललंय तुमचं?
गाड्या
हे अरे
अडकलं असं काहीतरी असं काढा, काढ, काढा तुम्ही
एक मिनिट, खिशात काय बघू.
जा,
सगळं काढा.
नाही, बस अरे.
पैसेच नाही
हे घ्या, हे घ्या, हे
हे घ्या,
अरे मोबाईल घेतो माझा.
घ्या, हे घ्या, हे घ्या सगळं.
हे घ्या.
हे काढ, हे काय,
अरे तो माईक आहे रे, राहू दे ना तो.
ए
चल
50% झाले.
नाही अरे
चल
माझ्या नवऱ्याचे पैसे, आता हिशोब संपला तुझा, माझा हिशोब संपलेला आहे.
अरे अरे सॉक्स पण करतोय. अरे करते, ऐक ना बाबा.